नमस्कार. नांदेड महानगरपालिकेचे स्वच्छतेकडे दुर्लक्ष. नांदेड शहरातील प्रशस्त भागामध्ये घाणीचे साम्राज्य व कचऱ्यांचे ढिगारे मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहेत. नांदेड हे स्वच्छ शहर, सुंदर शहर म्हणून ओळखलं जाणारं आज उद्योग भवन, रजिस्टर ऑफिस, स्टेडियम भागातील मोठ्या प्रमाणात दुर्गंधी, कचऱ्याचे ढिगारे दिसत आहेत. याच एरियामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये क्लासेस, विद्यार्थी वावरताना दिसतात. त्यांच्या आरोग्यास धोकादायक बाब ही आहे, कारण महानगरपालिकेचे बाजूलाच मोठ्या प्रमाणात कचऱ्याचा पॅन वास केला जात आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आजूबाजूला दुर्गंधी व घाणीचे साम्राज्य मोठ्या प्रमाणात वाढले आहे. यामुळे नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संताप व्यक्त होत आहे. तशाच महानगरपालिका यांच्याकडे दुर्लक्ष करत आहेत. योग्य वेळी या दुर्गंधीवर नियंत्रण आणण्यात यावे, अन्यथा भव्य आंदोलन करण्याचा इशारा माजी शहर प्रमुख गौरव कोटगिरे यांनी माध्यमांशी बोलत असताना सांगितले.
आपला हा प्रभाग माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांचा प्रभाग आहे. शिवाजीनगर प्रभाग क्रमांक 8 सर्वात VVIP ward म्हणून ओळखला जाणारा वॉर्ड आहे हा. आणि या वॉर्डामध्ये औद्योगिक वसाहत आज नाही, फार पहिलेपासून आहे. आणि इथं महिंद्राचा शोरूम आहे, सत्यप्रभा आहे, प्रजावनी आहे, MSCBचं ऑफिस आहे. आपण मागं बघायला गेलं तर रजिस्ट्री ऑफिस आहे, चाटे कोचिंग क्लासेस आहे, किड्स किंगडम स्कूल आहे, उद्योग भवन आहे आणि या सर्व भार्गव कोचिंग क्लासेस आपण बघितलं तर सगळ्यात शहरातले इथं नामांकित जे आहे ते क्लासेस वगैरे चालतात आणि इथं विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात वावर आहे आणि औद्योगिक वसाहत असल्यामुळे. आणि आता बघू शकता आपण, आता माझ्या मागून एक कचऱ्याची गाडी जाणार आहे, एक दोन. गोकुळनगर भागामध्ये महानगरपालिकेने कचऱ्याचं पार्किंगसाठी वाहनांना जागा दिलेली आहे आणि त्या वाहनातला कचरा इथं वॉटर सर्व्हिसिंग केली जाते गाड्यांची आणि हे सर्व कचरा इथंच टाकला जातो. तिथं आपण पाहू शकता वार्डामध्ये काय परिस्थिती आहे. आणि एकंदरीत बघायला गेलं तर नांदेड महानगरपालिकेचा भोंगळ कारभार आणि नांदेड महानगरपालिकेने जे नियोजन केलेले आहे अतिशय चुकीच्या पद्धतीचे आहे. इथं जो काही आज नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय, आपण बघू शकता की इथं घाणीचं इतकं मोठं प्रमाणात साम्राज्य झालंय की घाणीचा वास इथं विद्यार्थ्यांच्या आणि नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे. आणि यासाठी आता महानगरपालिकेचे माननीय आयुक्त महेशजी डोईफोडे साहेब यांना आम्ही व्यक्तिगत जाऊन विनंती करणार आहे आणि आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी आयुक्त साहेबांना सांगणार आहे की आयुक्त साहेब, आपण तातडीने या विषयावर लक्ष देऊन इथली पार्किंग आपण नांदेड शहरातून हलवून आपल्या तुप्पा ग्राउंड येथे जे आपलं डम्पिंग ग्राउंड आहे तिथे तात्काळ करण्यात यावी. अन्यथा आम्ही नागरी आंदोलन करून इथली पार्किंग आम्ही बंद पाडू. महानगरपालिकेने इथे जी जागा दिलेली आहे ती जागा औद्योगिक वसाहताची जागा आहे आणि त्याचा काय किराया वगैरे काय वसूल केला जातो, नाही केला जातो, ते तर कागदोपत्री भाग झाला. परंतु कचरेवाल्यांचं जे आहे ते नांदेड महानगरपालिकेवर आणि काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून हितसंबंध ठेवून त्यांच्याशी आपले मनमानी कारभार इथं त्या अमृत कंपनीचा चालू आहे. आणि जी अमृत कंपनी आहे ती अमृत कंपनी ही पाल कंपनी होती पहिले, R&B, त्याचंच त्यांना दंड लागून का अनियमित होते का टेंडर वाढवून जे काय महानगरपालिकेने स्वच्छता काय निरीक्षक आपले अभियंता जे कोण अधिकारी आहेत त्यांनी जो काय प्रकार चालवलेला आहे तो फार अतिशय भोंगळ कारभार चालू आहे आणि हा विषय इथंच थांबणार नाही आहे आणि नागरिकांच्या आरोग्यासोबत महानगरपालिका असा खेळ करू शकत नाही. त्यासाठी माननीय आयुक्त साहेबांना आमची विनंती आहे की आपण तात्काळ इथली पार्किंग बंद करावी आणि हा जो होत आहे नागरिकांना त्रास, इथं ITIचा टॅक्सी पॉईंट सुद्धा आहे आणि इथं वाहन चालक असतात, बसून गाड्या लावलेल्या असतात मोठ्या प्रमाणामध्ये, तर या इथे आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊन नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होत आहे. तरी आमची माननीय आयुक्त साहेबांना विनंती राहील की आपण हा इथला पार्किंगचा जो काय दिलेली जागा आहे ती तात्काळ यांच्याकडून काढून घेऊन इथली पार्किंग बंद करण्यात यावी.
नांदेड शहर हे स्वच्छ शहर म्हणून ओळखलं जातं. असं अनेक ठिकाणी बोर्ड लावलेत, गाड्यावर पण सुद्धा असे लोगो लावलेत, पण असं एकंदरीत स्वच्छता आपल्याला दिसते का? आपण डोळ्याने पाहिलेली आहे.
नाही, मी आपल्याला विनंती करतो की तुम्हीच आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नांदेड स्वच्छ आहे की अस्वच्छ आहे हे आपण दाखवा. आम्ही मागं याच्या पहिले आम्ही फेसबुकला पोस्ट, इंस्टाग्रामला पोस्ट करून आम्ही नांदेडच्या जनतेला आवाहन केले होते आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना दाखवलं होतं की नांदेड शहर किती पद्धतीने स्वच्छ होते आणि त्याच्यामध्ये माती, दगड, रेती, गिट्टी टाकून रस्त्यावरचा पडलेला वेस्ट मटेरियल उचलून कचऱ्याचं वजन वाढून बिल काढून दिले जातात. हे आम्ही माननीय आयुक्त साहेबांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे आणि त्यावरही आम्ही कारवाईची मागणी केलेली आहे. अपेक्षा करतो त्यावरही कारवाई झाली पाहिजे.
एक नागरिक म्हणून काय भूमिका असणार आहे पुढे?
नाही, आयुक्त साहेबांपुढे तर आम्ही सांगितलं ना की आम्ही विनंती केली आहे आणि जर आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी जर कारवाई केली तर आम्ही महापालिकेचं स्वागत करू, जर नाही केली तर आम्ही आंदोलन करू.